नाद करते काय यायला लागतं हॉटेल तिरंगा यायलाच लागते.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल. बोर्ड पाहून तुम्हाला समजलं असेल मी आता कुठे आलोय. तुम्ही जर सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असाल तर हॉटेल तिरंगा तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. हॉटेल तिरंगाचे रील खूप व्हायरल होतात. हॉटेल तिरंगा नाद करते काय यायलाच लागतं, हे रील तुम्ही पाहिले असतील. मी हॉटेल तिरंगावर आलोय जेवणासाठी. इथे खूप गर्दी आहे आणि हॉटेलचे मालक त्यांचे आता त्यांचं नाव आहे लक्ष्मण भोसले, पण नवी ओळख हे मालक, त्यांना सगळे इथे मालक म्हणतात. मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे हॉटेल सध्या कसं चालतंय, एवढं रील्स करण्याची आयडिया कशी सुचली, सुरुवात कशी झाली, याच्या आधी ते काय करायचे. इंटरेस्टिंग स्टोरी त्यांची सुद्धा. आपण आतमध्ये हॉटेलमध्ये लोक जेवतायत तिकडे जाणार आहेत, त्यांचं किचनही मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यांची स्टोरी नेमकी काय आहे ते पण जाणून घेणार आहे. आपण आत जाऊ. पण किती बोकड आहे सध्या?
आता सकाळनं आज अं, गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे पाचच कापल्यात.
हा,
मंगळवार, शुक्रवार, रविवार जास्त गर्दी असते.
आज किती जातात शुक्रवारी, रविवार, शुक्रवार आठ नऊ.
आठ नऊ आठ नऊ जातात. हां, आठ नऊ हां आरामशीर.
टक्कर लागली का इकडच्या हॉटेलमध्ये? वीस बोकडा, बावीस बोकडा.
नाही, ज्या त्याच्या परीने चाललेलं असते.
हा, हायेस्ट किती गेले बरं आतापर्यंत?
हम्म. बावीस.
बावीस.
हां,
आणि हे करायच्या आधी हॉटेलच्या आधी तुम्ही काय करायचा?
पाच स्टॉल होतं आपल्या गावात.
पान स्टॉल म्हणजे स्वतःची टपरी होती.
हां, पाच स्टॉल होतं.
टपरीवरून हॉटेलची आयडिया कसं काय सुचली?
ते लॉकडाऊन पडल्यामुळे पुन्हा रानात सिमेंट पाईपचा आमचा कारखाना तिथं करत करत तिथं टाकलं छोटंसं, मग चालू झालं चांगलंच.
हा, म्हणजे लॉकडाऊन पासून सुरू केलं काय?
हां, सुरू करून पाच वर्ष झाले.
किती वर्ष झाले सुरू करून?
पंधरा ऑगस्टला पाच वर्ष कंप्लीट होते.
पाच वर्ष झाले. पण आता रील मुळे जरा जास्त चर्चा व्हायला लागली.
हम्म. हां, जास्त चर्चा झाली
रील कधीपासून व्हायरल व्हायला लागले? पहिलं रील व्हायरल कधी झालं?
ना. प पहिलं रील एक मच्छीची रेसिपी टाकली होती मी, कमीत कमी ती दहा लाख लोकांनी बघितली होती.
हम्म
हां हां, त्यापासून चर्चा झाली.
हा, एक व्हिडिओ तेव्हापासून चर्चा झाली का? पण ती स्टाईल तुमची ते नाद करते काय ते जरा जास्त लोकांना आवडायला लागली.
ते काय झालं होतं, रिक्षा घेऊन बार्शीची पोरं आली तिथं जेवायला.
हा
मग ती म्हणली आमचा व्हिडिओ काढायचा आहे.
हम्म
मी म्हणलं चला रिक्षातच काढू म्हणलं. मग बसल्या बसल्या म्हणलं मी नाद करते काय यायलाच लागते.
हा हा
मग ती कमेंट झाल्या त्या व्हिडिओला सात आठशे नाद करते काय त्या.
हा
मग तेव्हापासून ते मी वाक्य प्रत्येक व्हिडिओमध्ये वापरतच गेलो.
मग ती स्टाईलच बनली.
हम्म.
आता मी बाकी पण विचारणार आहे सगळं बजेट, किती लोक जेवायला येतात काय. आपण आतमध्ये जाऊ आता बोलता बोलता, आणि त्या जे जे लोक जेवत आहेत ते पण आपण दाखवू खरं तर. आणि काही लोकांचं टेस्ट कशी लोकांना विचारू आपण बोलता बोलता.
विचार या की समोर विचार या या.
हे लोक किती किती लोक येतात साधारण दिवसभरामध्ये इथं?
हा, पाचशे पाचशे मंगळवार, शुक्रवार, रविवार.
हा, पाचशेच्या वर जवळपास. मंगळवार, शुक्रवार, रविवार पाचशे पेक्षा जास्त. आणि हे जे सगळी गर्दी दिसतीये हे इथून पाहू शकता, ही सगळी गर्दी जेवायला आलेले लोक आहेत. दुपारचा दिवस आहे पण दुपारच्या दिवशी सुद्धा हे लोक सगळे इथे जेवायला आलेले आहेत. हे जेवण करतात, आपण यांना विचारू, तुम्ही खाल्लं पहिला घास घेतला का?
हो हो, एकदम मस्त आहे क्वालिटी, एकदम चांगली.
कशी होती टेस्ट? काय आवडलं त्यातलं नेमकं?
रस्सा मस्त आहे, चिकन पण पीस भरपूर आहेत, क्वालिटी एकदम मस्त आहे.
चिकन खाता की मटन?
मटन मटन ढवारा रस्सा एकदम मस्त क्वालिटी.
रसा आवडला का? हा, कुठून आलात तुम्ही?
गाणेगाव गाणेगाव बार्शी तालुका, गाणेगाव गाणेगाव
हा, खान गाणेगाव इथं जवळच आहे का?
वैराग वैराग
पन्नास किलोमीटर.
वैरागून पन्नास किलोमीटरहून फक्त खाण्यासाठी.
पन्नास किलोमीटर खाण्यासाठी.
कसं कुठं बघितलं होतं?
हे इंस्टाला बघितलं होतं.
इंस्टाग्रामवर बघून जेवायला आलात.
हा
लय चर्चा आहे तुमच्या परिसरात आहे ना?
हा.
होय. तु- तुम्ही कुठून आलात?
गाणेगाव मधून चालू.
सगळा ग्रुपच आला वाटतं तुमचा. हा,
गाणेगाव मधून आलोय, ग्रुप आहे सगळा.
नाद करते काय लय चर्चा आहे का तिकडे?
हा, नाद करते काय, एक नंबर क्वालिटी.
हा, तर ही अं, चर्चा, लोकांची गर्दी तुम्ही बघता इथे. मालक आहेत, मालक या इकडे. आपल्याला अं, तुम्ही जिथं हे एकदम चवदार मटण बनवता ते कुठे बनतं ते आपल्या लोकांना दाखवायचंय. आपण किचन मध्ये जाऊ एकदा. हे जे लोक खातात आवडीने, लांबून रील्स बघून येतात ते, हा ही जागा आहे ती, इथं ते मटण बनतं. ह्या थाळी चालल्यात. हे बघा, इथं थाळी भरतायत. एक मिनिट थांबा, आपण थाळी भरताना दाखवू आता. हे बघा, इथं मटणच्या थाळी भरल्या जात आहेत आणि ही अशी थाळी भरली जाते आणि ती बाहेर अं, याच्या हे कोणतं हे मटण अं, असंच दिलं जातं का की याच्यात रस्ता होता?
हा, रस्सा रस्सा.
ते ढवाळ म्हणतात.
हा,
ते ढवाळ नेमकं काय आहे?
डवारा म्हणजे एकदम अं, गावरान पद्धतीने शिजवलेलं, त्यात मसाला नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
हम्म म्हणजे ढवाळ हे शब्द इकडे या परिसरातच परिचित आहे, बाहेर नाही जास्त.
हा, तिकडे बाहेर जत्रा म्हणतात.
जत्रा मटण आहे दुसरीकडे, इकडे ढवाळ आहे.
हा हा हा
ये- काही ठिकाणी तंदुरी म- कंदुरी मटण म्हणतात.
हा, बरोबर. पूर्ण नाव काय काय म्हणतात तिकडं.
कंदुरी, ढवाळ, जत्रा हे एकच आहे का सगळं?
हा, एकच आहे.
ढवारा, हा ढवारा मटण.
हा, एकच आहे सर.
हा, इकडं अं, सकाळ या ना, आपण जरा ते दाखवू सगळं. किचन मध्ये नाही, इकडून इथून अं, लांबून दिसतंय.
हा, इथूनच घे.
त्यांनी सकाळी शिजवलंय. किती किलो आहे ते शिजवलेलं?
शिजवायला पलीकडे चालू आहे.
प- आपण बघून ते शिजवायचं शिजवायचं जे आहे ते आपण बघू.
चला, शिजवायला सुट्टी देतो तुम्हाला, पलीकडे चला, बाहेर जाऊ.
इथं मटण शिजतंय. इकडं इकडं तंदूर रोटी, बाजरीची भाकरी. आपण इकडं जे मटण शिजतात ती जागा मी तुम्हाला दाखवतो.
शिळीचं काम चालू आहे. बाहेर घेतलं, पहिले किचन मध्ये होतं, पण आता तिकडे घेतलं.
हम्म
राडा चालू आहे. अरे काय लय नंबर यावंच लागतं. तिकडे शिजवावं लागतं. धुवायला चालू आहे, मटण कापून आणलं ना.
हा, जाती येतोय.
घसरतं ना पत्र बित्र मारायचं चालू आहे. धुवायला चालू आहे मटण.
इथं मटण धुवायचं चाललंय आता. त्यांनी आपल्याला किचन मधून बाहेर आणलं. इथं मटण धुतात. हे मटण धुतल्यानंतर हे जे मोठमोठे पातेले दिसतात, हे जे पातेले आहेत, हे एका पातेल्यात किती किलो बसतात साधारण?
पातेल्यात शिजवायला टाकायचं. शंभर किलो.
शंभर किलो ते एक पातेलं आहे.
हा,
असे किती पातेले जातात दिवसभर?
दोन दोन जातात.
आज सकाळपासून किती झाले?
पाच बकरी झाले.
ती दोन शिजवल्यात आणि आता ही तीन आहेत ह्यात टाकून
हां, आता हे जे शिजलंय म्हणजे आता ते शिजायला याच्यामध्ये टाकणार आता.
शिजायचं आहे ते. हां, दोन तिकडे गॅसवर शिजवल्यात.
हां, आणि हे पूर्ण सगळं चुलीवरच,
हां, सगळं सगळं सगळं.
म्हणजे सगळं चुलीवर शिजवता. आता ह्याच्यामध्ये अं, ही ही जे बोकड तुम्ही वापरता, हे बोकडाची कोणती अं, जात असते?
हां, गावरान एकदम आमच्या गा- खेडेगावाकडली बोकड, शेतकरी.
नाही, त्याला काहीतरी उस्मानाबादी शेळीचं बोकड म्हणतात ना.
काय ते आपल्या एवढं नाही माहिती, पण आपले गावरान बोकड असतात.
हां हां, आता इथं आपण उभं राहू. हे तिरंगा तुमचं, हे इथं इथं उभं राहून रील बनवता का तुम्ही?
हां, इथे बोर्ड.
हे रीलचं फेमस जागा आहे का तुमची?
हां,
हे तिरंगा हॉटेलचं बोर्ड आहे. आता तुम्ही जे हॉटेल सुरू केलं, थांबा इथं उभं राहू आपण. हे इथं हे तिरंगा हॉटेलचं बोर्ड आहे. हा को- कोणता रस्ता आहे? हा
भूम बार्शी रोड भांडगाव.
भूमबार्शी रोड आहे हा, भांडगाव. तिथे यांचं इथे हॉटेल आहे. आतमध्ये लोक जेवताना त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, किचन पाहिलं, ते कसं बनवतात ते आपण ते बनवायची ती जागा पण पाहिली. अं, साधारणपणे पाच वर्ष झाली ना सुरू करून.
हां, पाच वर्ष पंधरा वर्षाला कंप्लीट होतात.
आता ही जागा वगैरे तुम्ही भाड्याने घेतलेली की स्वतःची?
नाही नाही, स्वतःची स्वतःची.
स्वतःची जागा आहे. मग हॉटेल सुरू करायला तुमच्या आधी टपरी होती, मग ते बंद करून हे मग कसं काय भांडवल घेऊन सुरू?
हां, नाही नाही, लॉकडाऊनमध्ये बंद केली पाच सहा महिने टपरे. लॉकडाऊनमुळे उघडायला परवानगी नव्हती ना.
हां
मग इथं आपलं पोल टाकायचा व्यवसाय होता, मग ते करत करत इथं केलं चालू मग हळूहळू.
हां, ते सिमेंटचे पोल तुम्ही बनवता का?
मग तिथून हां, मग छोटंसं चालू केलं तर मग सोशल मीडियाचं चांगली ताकद भेटली मोठी, त्या सगळ्या महाराष्ट्रात नाव झालं.
हां हां, म्हणजे सोशल मीडियात ताकद भेटल्यामुळं <clears throat> आणि हे सुरू करायला तुम्ही कुटुंबातले सगळे चालवता की कोण कोण आहे चालवायला
हम्म. आम्ही स इथं पाच ते सहा व्यक्ती आमच्या कुटुंबातील.
कुटुंबातले?
हां, मी, माझा बारका भाऊ, माझा वडील, माझा दाजी, माझा भाचा.
हां हां, म्हणजे कुटुंबातले सहा आणि बाकी अजून काही कामगार ठेवलेत?
हम्म. बाकीचे कामगार आहेत का अकरा बारा आहेत.
म्हणजे बारा जणांना तुम्ही जवळपास रोज राहते आणि कुटुंबातले दहा बाया भाकरी करायला, ते कुठं बनतात भाकरी?
हा, बा बाया आहेत की भाकरी करायला आता. हां, तिथं समोर चिचाखाली
अच्छा, त्या चिंचाखाली तिकडून भाकरी बनवून तुम्ही इकडे आणता.
इकडं आणायचं. हां,
त्या दहा बायका आणि हे बारा कामगार, म्हणजे बावीस जणांना रोजगार दिलाय.
बारा. हां हां, बावीस.
की एका बाईला किती रोज आहे भाकरीसाठी?
तीनशे.
तीनशे रुपये रोज. म्हणजे शेतात काम करायला जेवढा रोज आहे तेवढा भाकरी बनवायला आहे.
हम्म. हां, तेवढाच रोज. हम्म.
आणि कामगाराला नाही म्हणलं तरी एकाला आठ दहा हजार पगार असेल. हां,
नाही, हां, च तीनशे साडेतीनशे असं काम.
रोजाने येत. हां, कामगार पण म्हणजे जवळपास शेतात काम करण्यासाठी जेवढा पगार म्हणजे रोजगार दिला जातो ग्रामीण भागात, तेवढा यांच्या कामगारांना आणि भाकरी बनवणाऱ्या अं, बायांना तिथे दिला आहे.
हां. हम्म. बाय.
सोशल मीडियावरती सगळ्यात जास्त कोणता रील व्हायरल झाला तुमचा?
सोशल मीडियावरती सगळ्यात जास्त माझं ते मच्छीची रेसिपीचा दहा मिलियनला व्हिडिओ गेलेला आहे ते.
सगळ्यात सगळ्यात पहिले टाकलं ते.
हां.
पण आता जे लोक येतात ते फक्त फोटो काढायलाच येते तिथे,
हम्म. नाही नाही, जेवण करणार येतात की.
मग जेवण करते आणि तुमच्यासोबत प्रत्येक फोटो आहेच.
हां हां, प्रत्येक कुठं आहेत.
वैताग येत नाही एवढे फोटो काढून दिवसभर?
नाही ना, मग त्यांनाच आपल्याला वरी आणलं, मग त्यांच्या संग कुठं नका कोणा संग काढायला.
प्रत्येकासोबत फोटो काढायचा आलं की
मग वरी जायला टाइम लागत नाही, खाली यायला बी लागत नाही, असं नसतं.
आलं की म्हणजे इथं तुम्ही दिवसभर तळ ठोकूनच.
हां, इथंच. कधी गावाला गेलो तर लग बाय चान्स.
सकाळी किती सुरू कर किती वाजता सुरू करता सकाळी?
सकाळी साडेबारा वाजता जेवण चालू करतो, संध्याकाळी बारापर्यंत.
म्हणजे बारा ते बारा, बारा तास जेवण असतं आणि दिवसभर मग लोक त्या काळात येत राहतात.
हम्म. हां,
पण लोक लांबून लांबून येतात वाटतं ना.
मग पुणे, लातूर, लांब लांब लोक येतात इकडं, जामखेड, खर्डा, जवळपास नगरच्या पलीकडून येतात जेवणासाठी आवर्जून.
हां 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 फक्त जेवणासाठी.
हां हम्म.
आता आम्ही नाही का आलो मुंबईवरून, तर आता तुमचा तो रील मधला फेमस डायलॉग आहे कोण एकदा परत?
नाद करते का, यायला लागतं हॉटेल तिरंगा, यायलाच लागते.
आणि हे तुम्ही कुठले? हां, जेवायला आलते काय?
हो.
गावले का तुम्ही?
हां, वालवडचे.
गावले इथले जेवायला आलते?
हो.
जेवलं का?
एक नंबर क्वालिटी.
ते ओळखीचे वाटतं तुमच्या.
हो.
हां, तर हे सगळे लोक पाहिले.
चालेल.
आठवड्यातनं अर्धा अर्धा आठवडा साधारण खूप गर्दी असते आणि पानटपरी चालवणाऱ्या एका तरुणानं सोशल मीडियाचा कसा प्रभावी वापर करतात ते दाखवून दिलंय. सोशल मीडियाचा प्रभावी वापर करून, कारण तुम्ही आज जर विचारलं प्रत्येकाला तुम्ही कसे आलात, ते म्हणतात आम्ही रील्स पाहिले आणि इथे आलो. त्यामुळे सोशल मीडियाचा व्यवसायासाठी कसा वापर करायचा ते ग्रामीण भागातल्या या तरुणाने दाखवून दिलंय. एक छोटीशी पानटपरी चालवणारा तरुण आज एक मोठं हॉटेल चालवतोय आणि वीस पंचवीस जणांना रोजगार दिलाय, एक चांगला उद्योग इथे उभा केलाय. आणि एक विचारच राहिलच की ते या विचार उद्योगासाठी भांडवल वगैरे कसं उभा केलं, तर समजा एखाद्याला हॉटेल टाकायचंय.
भांडवल म्हणजे नाही, असं मी कसं केलं, व्यवसायाचे पैसे व्यवसायाला लावत गेलो.
हम्म. हम्म.
आता जवळजवळ मी चालू केलं तर त्यावेळेस माझं तीस हजाराचं शेड होतं, आता माझं बारा लाखाचं टोटल शेड आहे.
हां बरं, हां,
आज मा धंद्याचे पैसे धंद्यात गुंतवत गेलो,
म्हणजे याचे पैसे आले की त्यातच लावायचे.
त्यातच लावायचे.
हां,
असं करत करत आता भरपूर मोठं झालं, आता बस झालं.
आता हॉटेलवाल्यांची ते एका हॉटेलवाल्याची फॉर्च्युनर दिसली आम्हाला. तुम्ही कोणती गाडी घेतली?
नाही, आपल्याला व्यवसायात वाढ करायची, फॉर्च्युनर नाही घ्यायची. हां, मी त्या दिवशी पोस्ट केली.
फॉर्च्युनर नाही घ्यायची ना? हां, फॉर्च्युनर घेणार नाही.
नाही ना.
बरं, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.